जेसीआय खेडचा त्रेचाळीसवा पदग्रहण सोहळा बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पाटणे लॉन येथे रात्री आठ वाजता आयोजित करण्यात आला होता. सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी खेड जेसीआयचे सदस्य जेसी अमर दळवी हे अध्यक्ष म्हणून तर जेसी कपिल कोळेकर हे सेक्रेटरी म्हणून शपथबद्ध झाले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे सर्व कार्यकारिणी आणि नवीन सभासद यांनी देखील शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी खेडमधील उद्योजक विलासभाई बुटाला, मुंबईमधील सेलिब्रिटी हेअर स्टायलिस्ट तथा नॅशनल हेअर ब्युटी अकॅडमीचे चेअरमन तुषार चव्हाण, झोन अकराचे दोन हजार चोवीसचे अध्यक्ष जे एफ डी अतुल गोंदकर, झोन अकराचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष जेसी शाबा गौस, झोन अकराच्या उपाध्यक्षा जेसी अर्चना राजन, खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष हे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. याशिवाय माजी आमदार संजयराव कदम यांनी सोहळ्याला हजेरी लावत नवीन कार्यकारिणीचा सत्कार केला. या कार्यक्रमाला खेड जेसीआयचे सर्व सभासद आणि पदाधिकारी, खेडमधील व्यावसायिक, नागरिक, पत्रकार यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती.
खेड जेसीआयच्या त्रेचाळीसव्या पदग्रहण सोहळ्यात मा सेक्रेटरीपदी निवड झाल्याबद्दल मी J C I Khed J C I past president व सर्व सभासदांचे आभार मानतो व हे वर्ष दोन हजार पंचवीसचे वर्ष चांगले पार पाडण्याचा प्रयत्न करतो. मी आपल्या वाहिनीतर्फे सर्व खेड वासियांचा विनंती करतो की आपले सहकार्य ह्या वर्षी लाभावे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम एकशे वीस देशामध्ये कार्यरत असणाऱ्या लोम खेड जे सी आयचं मला अध्यक्षपद भूषवण्याची खेड जे सी आयच्या सर्व माजी अध्यक्ष आणि सभासद यांनी मला प्रथम संधी दिली. त्यासाठी मी संपूर्ण खेड जे सी आयचे माजी अध्यक्ष आणि सभासद तसेच झोन अकराचे माजी अध्यक्ष जे सी I senator Amol Kshirsagar यांचा मी सर्वांचा मी प्रथम आभार मानतो. मी हे वर्षभर अध्यक्षपद भूषवत असताना माझ्यासोबतचे असणारे संपूर्ण कार्यकारिणी आणि खेड जे सी आयचे सभासद यांच्या सहकार्याने आम्ही खेडमध्ये व खेड नुसतं शहर शहरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात समाजोपयोगी विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहेत. मग त्या उपक्रमामध्ये असतील शैक्षणिक असतील, समाजोपयोगी जे शालेय असतील, जे काही विद्यार्थी आहेत अशांना आम्ही शालेय मदत देखील आम्ही या या संस्थेच्या माध्यमातून पुरवणार आहोत. तसंच जे आज बघतोय आपण की रक्ताची खूप एक समस्या भेडसावते, तर त्यासाठी आम्ही रक्तदान शिबिरावर देखील जास्तीत जास्त भर असणार आहे. आणि आमची जे सी आय संस्था ही एक ट्रेनिंग देणारी संस्था आहे, तर त्यासाठी जे खेडमधील व्यावसायिक असतील, शैक्षणिकमध्ये जे विद्यार्थी असतील, तसेच महिला बचत गट असतील, यांना एक व्यावसायिक आम्ही सगळे सेमिनार या ठिकाणी सेमिनारचं आयोजन आम्ही करणार आहे.